सोयाबीन सांडग्याची भाजी तयार करण्याची तयारी मी चालू केलेली आहे. या ठिकाणी मी गॅस पेटवला, पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये आता स्वतःला जितकं लागतं तेवढं थोडंसं तेल टाकून घेतोय. तेल टाकून झालेलं आहे. त्याच्यानंतर मसाला टा जिरे मोहरी टाकायचा आहे. शक्यतो मी जिरेच जास्त वापरतो, सॉरी मोहरी जास्त वापरायची आहे. तेल गरम झालं की मोहरी त्याच्यामध्ये सोडून द्यायची आहे. तेल गरम होतं आहे, थोडं वाट बघायची आहे. सोयाबीनची भाजी किती लोकांना करता येते आणि आवडते त्यांनी कमेंटमध्ये सांगावं. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्या पद्धतीनुसार प्रत्येकजण करण्याचा प्रयत्न करतो. पण माझी पद्धत ही वेगळी आहे, कारण मसालाही बऱ्याच महिला करतात पण मसाला आतपर्यंत मुरत नाही. पण मी माझ्या पद्धतीनं केल्यामुळं मसाला हा आतपर्यंत मुरतो आणि या पद्धतीनं ह्याला हे कलर आलेला आहे. तुकडे केले आणि तुकडे करून त्याला मीठ, हळद आणि मसाला चोळलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. या ठिकाणी मी जिरे मोहरीचा तडका देतोय. लगेच त्याच्यासोबत हा कांदा टाकतोय. जरा बऱ्यापैकी नरम झाला की यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार आहे. यातच टोमॅटो टाकून घेतोय. टोमॅटो याच्यामध्ये चांगले नरम करून घेतोय. नंतर मग हे भिजवले तोडून ठेवलेले सोयाबीनचे सांडगे यामध्ये टाकतोय. आपल्याला आवडत असेल तर हिंग वापरू शकता, काळं तिखट वापरू शकता, दाणेकूट जास्त वापरू शकता, पण प्रमाणात वापरलं तरच टेस्ट त्याची छान येते. प्रमाणापेक्षा जास्त जर वापरलं तर त्याची टेस्ट चांगली लागत नाही. म्हणून प्रमाण हे महत्त्वाचं असतं. आणि कुठलाही पदार्थ शिजवत असताना, तळत असताना किंवा भाजत असताना जो वेळ द्यावा लागतो तो वेळ योग्य पद्धतीनं द्यावा लागतो. दुसरी गोष्ट, मीडियम ते स्लो गॅसवर कुठलाही पदार्थ तयार करणं जास्त फायद्याचं राहतं, कारण त्या पदार्थाला शेक हा चांगला बसतो. फास्टवर केलं की काळे डाग पडतात, करपट होतं, शिजलं जात नाही आणि त्याच्यामध्ये शिजवण्याचा अर्थ मसाले एकमेकामध्ये मुरले पाहिजेत, मिसळले पाहिजेत, ते मिसळले जात नाहीत. म्हणून स्लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला कुठलाही पदार्थ बनवणं अधिक फायद्याचं ठरू शकतं. थोडीशी वाट बघतोय, टोमॅटो नरम होतोय, कांदा नरम झालेला आहे. यामध्ये आता मी तोडून ठेवलेले सोयाबीनचे सांडगे मीठ मसाला लावून ते टाकून देतोय आणि याला चांगलं खालीवर करतोय. याला चांगलं हलवून घेतलं की तेल मसाला आतला टोमॅटो कांदा या फोडीमध्ये मिसळला जातो. आता हे चांगलं मिसळून झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम स्लो करतोय आणि थोडंसं याला दम देण्यासाठी वर झाकण ठेवतोय आणि थोडंसं यामध्ये पाणी ओततोय, म्हणजे वाफेनं आणि आतल्या उष्णतेनं हा पदार्थ बुडायला लागणार नाही आणि वेगळ्या पद्धतीनं म्हणजे करपट होणार नाही, यासाठी हा प्रयोग करावा लागतो. थोड्या वेळात पाण्याला उकळी आली की मग थोडंसं पाणी सोडून त्याच्यानंतर हे घेतलेलं जे दाणेकूट आहे हे दाणेकूट त्यामध्ये मी टाकून देणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी साईडला ठेवतोय आणि थोडं शिजू देण्याची वाट बघतोय. मी या ठिकाणी हा हिंग वापरतोय, न कळत वापरतोय आणि हा इतका चुटकीभर वापरतोय. फोडणीमध्ये करपट होईल ही भीती असते, प्रमाण किती वापरायचं हे लक्षात येत नाही आणि शूटिंग आणि पदार्थ बनवणं एकटाच करत असल्यामुळं काही चुका राहून जातात, गडबड होऊ शकते. एवढं दर्शकांनी समजून घेतलं तर मला अधिक आनंद होईल. पाणी गरम झालेलं आहे, थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकतोय, हिंगही थोडासा टाकून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आत्ता ह्याला थोडं हलवून घेतोय.
हे अशा पद्धतीनं थोडंसं नरम झाल्याला जास्त चांगली वाफ आली की बस झालं, बाकी काय करायची गरज पडत नाही. हे असं जरी खाल्लं तर खूप छान भाजी होते. अगदी नॉनव्हेज सुक्कं ज्या पद्धतीनं खाल्लं जातं तसंही याला खाता येतं. चांगली वाफ आलेली आहे आणि याला आत्ता बनवून खातोय. राहिलं याच्यामध्ये दाणेकूट टाकायचं, तेही टाकून घेतोय आणि बनवतोय. जास्त टाकलं तर पदार्थाची चव बदलते, म्हणून एका मर्यादित पद्धतीनंच मी दाणेकूट टाकलेलं आहे. जर दाणेकूट अगोदर टाकलं असतं तर बुडाला लागलं असतं आणि ज्या फोडी आहेत सोयाबीन सांडग्याच्या त्याला कमी लागलं असतं. पण या पद्धतीनं जर टाकलं उशिरानं तर प्रत्येक फोडीला हे दाणे लागलेले असतात, म्हणून या पद्धतीनं याला करायचं. आता ही भाजी तयार झालेली आहे. आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून याच्यावर टाकता येते, पण मी ते आता माझ्याकडे उपलब्ध नसल्यामुळं मी ह्याला वापर करत नाही आहे. त्या कंडिशनमध्ये ताट सजवण्याचा प्रयत्न मी करणार आहे.